गा मारुती संतोषलो तुझी भक्ती, जे जे अपेक्षा तुझी चित्ती ते ते त्रिशुद्धी पावसी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं चाललेलं आहे. त्या हनुमंताचं आणि रामाचं या ठिकाणी भाषण चालू आहे. राम म्हणत आहे, हनुमंत तुझी ख्याती इतकी मोठी आहे, तुझं बळ इतकं मोठं आहे, तुझ्या सेवेचं वर्णन करता येणार नाही हनुमंता. तू जेवढी भक्ती केलेली आहेस हनुमंता, त्या भक्तीचं वर्णन आपल्याला करता येणार नाही. असा कोण बोलतोय? असा हनुमंत, असा राम त्या हनुमंतासोबत बोलू लागलाय. बोला.
लोकालोक जोपर्यंत जोपर्यंत माझे चरित्र, जोपर्यंत जन सुधर्मिरत तोपर्यंत.
शबास. ए हनुमंत, जोपर्यंत कर्तव्य आहे तोपर्यंत तुझी कीर्ती विसरता येणार नाही हनुमंत. तोपर्यंत तू केलेल्या भक्तीच पारणं फिटणार नाही, एवढी तुझी भक्ती मोठी आहे हनुमंत. असं कोण बोलतोय? असा राम त्या हनुमंताला बोलू लागला. बोला.
माझी कथा आहे भूमंडळी, तववरी तुझे हृदयस्थळी, असतील जव अंतराळी शशी सूर्य भ्रमण करी.
आम्हाला लावून या तुम्ही मला शिकवता. तुम्ही टाका जरा आता कसा हवेतच
ए हनुमंत, माझ्या बोलण्यावर लक्ष असू दे बाबा. तुझी एवढी सेवा तू केलेली आहेस, एवढं तू कार्य केलेलं आहेस, त्या कार्याचं वर्णन करता येणार नाही हनुमंता. इतकी तुझी भक्ती मोठी आहे. असा तो राम त्या हनुमंतासोबत बोलू लागला. बोला.
दिव्य रत्नाचा हार चंद्रा सारिका मनोहर, श्रीरामे काढोनी सत्वर हनुम्या कंठी गात.
गिरीग्राम पंचायत दोन ग्रामपंचायत
ए हनुमंत,
तिकडे तिकडे
तुझी एवढी भक्ती आहे बाबा, जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत नाही विसरणारी भक्ती आहे. असा तो कोण त्या राम आपल्या सेवकासोबत हनुमंताला बोलू लागला. बोला.
हनुमान लागला पायी, सर्वी अलिंगिला दोही बाई, श्रीराम प्रदक्षिणा करोनी वज्रदेही निजस्थळासी.
वा, शबास. मग काही झालं, एवढं बोलणं संपल्यानंतर हनुमंताने एवढं बोलणं आपलं ऐकून घेतलं रामाचं. मग त्या हनुमंतानं काय केलं, आपण जसं बाबाच्या दर्शनाला अडचण होत होत त्याच प्रमाणे त्या हनुमंतानं काय केलं, आपलं मस्तक त्या रामाच्या चरणावर साष्टांग अर्पण असं साष्टांग नमन केलं. बोला.
सुग्रीवे करोनी प्रदक्षिणा अंगदा सहित वंदोनी चरण.
शबास.
निघते झाले स्वराज्या जाण आज्ञा घेऊन रामाची.
त्या सुग्रीवाच्या चरणाशी नतमस्तक त्या मारुतीराया झाले. सर्वांना आलिंगन दिलं आणि सर्वांना मार्गदर्शन सर्वांचं घेतलं. आणि हनुमंतराया काय करते तर आपल्याला ह्या पुढच्या ओवीत त्याचं वर्णन ऐकायचंय. बोला.
विभीषणेही तैसेच परी नमस्कारिला निज बंधुचारी. समस्त अश्रू आले ते अवसरी सद्गदित कंठ भय झाले.
काही केलं त्या हनुमंताला खूप या गोष्टीचा आनंद झालेला आहे. आपण काही केलं त्या हनुमंतानं रामाचं मार्गदर्शन घेतलं, रामाचे शब्द ऐकून घेतले, त्या मारुतीरायाला काय गेलं, खूप खूप आनंद झाला. इतका मारुतीराया आनंदमय झाला म्हणतात. बोला.
जैसे मूर्खाचे भ्रमे चित्त भ्रांत होयन स्मरे चित्त हित, तैसे श्रीराम योगे श्रीराम योगे अति दुःखित आपुलाले दिशे चालले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. चला पुढील सूचक प्रभू म्हणजे चला.